नमस्कार, जय महाराष्ट्र. यशस्वी उद्योजकच्या सगळ्या वाचकांना आणि प्रेक्षकांना मनपूर्वक शुभेच्छा. एक मे महाराष्ट्र दिन जवळच येतो आहे आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या विकासासाठी, त्याचबरोबर प्रगतीसाठी आणि पुढे येणाऱ्या आव्हानांना सामोरं जाण्यासाठी स्त्रियांच्याकडे आपण एक फक्त कल्याणकारी दृष्टिकोनातून बघणं सोडून दिलेलं आहे. तिचा उद्धार करायचा, त्या गरीब बिचाऱ्या आहेत असं म्हणायचं, त्यापेक्षाही त्या मनुष्यबळाचा देशाच्या आणि राज्याचा पन्नास टक्के त्यांचा सहभाग आहे आणि म्हणून स्त्रियांचे श्रम जे आहेत ते देश उभारणीसाठी आणि त्यांच्या स्वतःच्या विकासासाठी अत्यंत एक महत्त्वाचं आयुध आहे, ज्याच्याकडून त्या स्वतःचं आयुष्य बदलू शकतात. महिला का रोजगार करत नाही? मला वाटतं हा एक भ्रम आहे. स्त्रिया स्वयंरोजगारामध्ये मोठ्या प्रमाणात आहेत, किंबहुना असंघटित क्षेत्रामध्ये दोन तृतीयांश स्त्रिया ज्या आहेत त्या महिलाच आहेत आणि ही परिस्थिती फक्त महाराष्ट्रात किंवा भारतात नाही तर आशिया खंडामध्ये आहे. स्त्रियांच्या उद्योजकतेच्यासाठी अधिक एक मोठं चालना मिळाली ते म्हणजे आर्थिक उदारीकरणानंतर लवचिक वेळ, त्याच्यानंतर भांडवलाची कमी आणि त्याचबरोबर डिजिटलायझेशन, याच्यामुळे आपण स्थानिक स्तरापासून ते मोठ्या स्तरापर्यंत जोडले जायला लागलो. पारंपरिक स्वरूपाचे स्त्रियांचे जे व्यवसाय होते त्याच्यामध्ये आपण पाहतो की बांगडी विकणाऱ्या स्त्रिया, घरोघरी जाऊन भाजीपाला मासळी विकणाऱ्या स्त्रिया, शिवणकाम करणाऱ्या स्त्रिया, असे ठराविक उद्योग आहेत की जे उद्योग कृषी क्षेत्राशी संबंधित होते, असे उद्योग स्त्रिया मोठ्या प्रमाणामध्ये करत होत्या. परंतु त्या उद्योगांनाचा पक्ष छोटा होता आणि आता जेव्हा स्त्री उद्योजिका म्हणून काम करायचा विचार करते त्याला एक तर पहिला निकष लागतो तिच्याच मनामध्ये की तू काय शिकलेली आहेस. ती जर का कमी शिकलेली असेल तर त्याच्यातसुद्धा एक व्यवसायांची वर्गवारी झालेली आहे आणि ती जर का सुशिक्षित असेल तर आपण काय करू शकतो याचा तिला शोध घ्यावा लागतो. खरं तर त्याच्यावर मात करायची झाली तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हा उद्योग केंद्र आहेत, त्याचबरोबर कुठल्या संधी आपल्याला उपलब्ध होतील जिल्ह्यामध्ये हे त्यांना कळू शकतं. आणि तिसरं, आपल्याला काय झेपणार आहे, आपण काय काम करू शकतो, याच्यात आपल्याला अनुभव काय आहे याचीसुद्धा विचार करणं गरजेचं आहे. एका अर्थाने आपली शक्तिस्थानं काय आहेत, आपलं ध्येय काय आहे, आपले उद्दिष्ट सगळी जी ठरवतो आपण ती साध्य आहेत का, आणि मला मर्यादा किंवा आव्हानं कुठली आहेत, या चारही गोष्टींवरती आपण स्वतःचा स्वतः विचार करू शकतो. आणि यामध्ये कोण अमुक एका महिलेने केला उद्योग म्हणून मी तसाच करणार अशा भूमिकेपेक्षा सुद्धा असंघटित क्षेत्रामधल्या ज्या महिला आहेत त्यांना लवचिक वेळ असतो, त्या स्वतःच्या वेळेप्रमाणे थोडंफार कामाचं तडजोड करू शकतात आणि त्याच्यामुळे तो एक चांगल्या प्रकारचा मुद्दा आपल्याला उपस्थित झालेला असतो. पूर्वीपासून ते आत्ताच्या काळापर्यंत मोठ्यापासून ते छोटे उद्योगांमध्ये स्त्रियांनी काम केलेले आहे, परंतु बँकिंग, पर्यटन, कृषीप्रधान उद्योग, शिक्षणविषयक व्यवस्थापन, शेतीविषयक व्यवस्थापन याच्यामध्ये स्त्रियांनी चांगलं काम केलेलं दिसतंय. म्हणून त्यातून आलेले उद्योग जे आहेत त्याचं एक फार मोठं हळूहळू क्षेत्र होईल असं मला वाटतं.